मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलेलो आहोत आता तुरा फार्म हाऊस चिंचाळे येथे. इथे भव्य दिव्य उद्या मैदान खरसुंडी फाटीवरती आयोजित करण्यात आलं आहे. तर या मैदानात कोणकोणती बैलं आलेत, आता फार्म हाऊसवर बरीचशी बैलं दाखल होत आहेत, ती आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. आमचं बीड.
बरं, बरंच लांबून आलं.
हो.
आज कोणते नंदी घेऊन आलात कसं?
हे आम्ही सर्जा आणला तो बिबट्या आहे.
सर्जा बिबट्या. आणि यांचं नाव सिंगम.
आणि हा सिंगम. हां, तो लाडके आहे.
आणि पलीकडचा तो आहे लाडके. बरं, एवढ्या लांब याचं नियोजन कसं करण्यात आलं काय?
ते मैदान जरा व्यवस्थित होणार आहे असं मी समजलं, म्हणून आम्ही आलो.
बर बर. कशी आहे सोय वगैरे, कशी करण्यात आली?
सोय चांगली झाली, चांगली सोय केली, सगळी सोय केली.
चारा पाण्याची वगैरे सोय करण्यात आली बैलांच्या. एक प्रकारे सांगली भागात पहिल्यांदाच आलाय का कसं?
हां, सांगली भागात पहिल्यांदा आलो.
बर
इकडं आलतो दुसऱ्या साईडला, आपल्या माळशिरस भागात आहे किंवा बारामती साईडला, पण इकडे पहिल्यांदा झाला.
बर बर. आत्तापर्यंत निकाल वगैरे किती झालेत, म्हणजे गुलाल किती घेतलेत वगैरे?
सर्जाचे भरपूर झाले गुलाल आणि बिबट्याचे बी झाले.
अच्छा, कुठं कुठं महत्त्वाची मैदान कुठली आहेत?
महत्वाचे आम्ही इथं झरे नाही का, विभूतवाडीला गुलाल केला आम्ही आदतला,
हां, बर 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 बर. तिथे किती नंबर गेले?
तिथं आम्ही 3 नंबर केला आणि नवीन वासरू टाकून केला आज.
3 नंबर गेले. बर बर बर. चांगला पळ आहे म्हणजे.
हां, ते दोन्ही खांदी पळतो.
कोणत्या गांधी पळतो? बर बर. तुमच्या इकडं 3 फेऱ्याच्या स्पर्धा असतात का शंकरपट वगैरे असतात?
आमच्या 3 फेरे चालतो.
3 फेऱ्याच्याच असतात, म्हणजे अनुभव आहे त्याला पळायला. मग बर बर.
हां, अनुभव.
कसं काय, किती मेंबर आले टोटल टीम?
आम्ही 5-6 जण आलो.
बर बर, बरीचशी मेंबर आलेत.
हां,
दादा, बीड म्हटलं तर लांब आलं, साधारणतः किती किलोमीटर आहे?
तर 250 किलोमीटर येईल.
250 किलोमीटर. बर बर. एवढ्या लांबून येता, काय अपेक्षा असते नंदीकडून?
अपेक्षा काय, गुलालाची अपेक्षा.
बर बर बर. यापूर्वी तुम्ही म्हटलं कुठल्या मैदानात गुलाल झालं?
विभूतवाडी.
विभूतवाडीला.
हां
बर बर. चांगलं, म्हणजे बैल पण तुमच्या ज्या कष्टाला चांगला रिस्पॉन्स देत म्हणावं लागेल.
हां,
बर, धन्यवाद आणि शुभेच्छा तुम्हाला उद्याच्या मैदानासाठी.
धन्यवाद धन्यवाद.
तुम्ही आता यांचा अर्जुन सुद्धा आलाय बघा या चिंचाळीच्या मैदानामध्ये.
नमस्ते.
बरेच लांबून बैलगाडी मालक येत आहेत, कशा पद्धतीने सोय करण्यात आली?
चालेल. आता कसं चालले, जसं होईल तसं सोय आहे, पण चांगली सोय करायचा प्रयत्न केलाय.
बर, हां,
आता तुम्ही ती बैल मालकांना विचारा की त्यांची सोय व्यवस्थित झाल्या का नाही, मी काय सांगू शकणार नाही याबद्दल.
बर. जवळपास लांबून म्हणजे बीडवरून पण बैलगाडी मालक येत आले.
बीड, हो, लांबून आले.
बर, आता जे बैलगाडी मालक येतील त्यांना काय सांगाल, म्हणजे लांबून येत आहेत ते?
नाही, सगळ्यांचं welcome आहे, सगळ्यांची सोय केलेली आहे, सगळ्यांचं welcome आहे.
हां, ऑल आर welcome. <laughs>
मला अगोदर पूर्व सूचना द्या, म्हणजे मला तेवढं लिटर दूध ठेवायला बरं त्यासाठी.
बर बर
बाकी काही जेवणाचं चालू आहे, आचारी आहेत, काही टेन्शन नाही.
बर. ठीक आहे मॅडम, आणि शुभेच्छा उद्याच्या मैदानात.
Thank you.
नाव काय आपलं?
देवीदास महाराज.
गाव कोणतं? छत्रपती संभाजीनगर. आज कोणता नंदी घेऊन आलात? साई. मित्रांनो, साई आलाय बघा या चिंचाळीच्या मैदानामध्ये. कशी सोय वगैरे कशी केली आहे ताईंनी?
गोटा वगैरे खाण्यापिण्याची सोय.
बर, कधी आलाय? आजच आलाय का?
सकाळी आलोय.
सकाळी आलाय. बर बर. एक एवढं लांबून आलाय, एक विश्रांती मिळावी म्हणून सकाळी आला का?
हो, सकाळी आलोय.
बर बर.
दिवसभर आराम, रात्रभर आराम झाला.
पायरा कानावरती आलाय, कळतोय, पण खरा म्हणजे कोण असणार आहे ते सांगा जरा.
नाही, टॉपचं नवीनच आहे, म्हणजे अजून गाडी पळालेली नाही.
नवीनच आहे. बर बर. पहिल्यांदाच ही जोडी पळणार आहे. बर बर. सलग गुलालात आहे. सलग म्हणजे आत्ता मला वाटतंय कंटिन्युअस एक 8 ते 10 मैदान झाले असतील.
हो, सलग गुलाला ते बैलाला बैल टॉपचा भेटला की बैल काहीतरी करतो.
बर बर बर. चालतंय, शुभेच्छा राहतील तुम्हाला. धन्यवाद. मित्रांनो, उर्मिलाताई यांचा गरुडा सुद्धा पळणार आहे बघा उद्याच्या चिंचाळीच्या मैदानामध्ये आणि जीवा सुद्धा पाहू शकता. शेटजी, सर्व बैल पळणार आहेत.
होय, पण गावचं मैदान आहे.
हां
हा परत इथून भरून दुसरी न्यायची, आमचं काय गट पण निघत नाहीत, काय बोलायचं, त्याच्यापेक्षा पळवा म्हटलं इथंच.
हां. बर.
गरुडा पळणार आहे, जीवा, नंतर राजा पण आहे आणि अर्जुन पण आहे. सिनियरिटी प्रमाणे सगळे पळणार आहेत.
म्हणजे सगळा घरचा साज तुमचा बघायला बघा.
पळणार आहे.
तुम्हाला खास विचारतो, पैरे कोण असतील? मॅडमला नाही विचारलं आम्ही, तुम्हाला सुद्धा नाही.
नाही सांगणार आम्ही, आम्हाला पण नाही माहित काय. मला त्यांनी सांगितलं नाही, मला वाटलं तुम्ही सांगणार कोणाला तरी, पण पहिल्याच काय मला माहिती नाही.
बर
मी शक्यतो कधी विचारत पण नाही, मला तो त्यातलं नॉलेज पण नाही.
बर
काय सांगाल, म्हणजे गावचं मैदान आहे, काय सांगाल?
हा, आता चालू आहे तयारी आणि झाले आता गट काढायचे झाले.
बर
फक्त आम्ही एक आहे की ह्याच्यामध्ये एक संदेश देतो की वेळेची 100% पाबंदी ठेवली जाईल.
बर.
वेळेच्या बाबतीत कुठलं कॉम्प्रोमाइज केलं जाणार नाही.
शेटजी, टीम पाहतोय आपण, म्हणतात ना बैलगाडी क्षेत्रात टीम महत्वाची आहे.
हो, आमच्या मथुरा टीम आहे.
त्या जे कष्ट करतात त्या टीमबद्दल काय सांगाल?
अतिशय प्रामाणिक आहे. ॲक्च्युली ते लोक करतात म्हणून आम्ही तो उभा आहे.
हां.
ते जर करत नसतील तर आम्ही कशाला पहिलं पळवतोय? कसं आहे, सगळं एकटा माणूस करू शकत नाही. ही टीम करते, प्रामाणिकपणे करतात सगळं आणि नादानं करतात, असं आम्ही सांगतोय म्हणून पण नाही.
बर बर.
आणि काय सांगाल, म्हणजे राजा, अर्जुन, त्यानंतर आता जीवा पण तुमचं नाव करायला लागलाय.
हां, आहे शेवटी पळते, कमी जास्त पळत राहणार. शेवटी काय नंदी आहेत त्यांच्या त्यांच्या ह्याच्याप्रमाणे पळणार, ताकदीप्रमाणे पळणार.
शुभेच्छा तुम्हाला उद्याच्या महिन्यात.